आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
नमस्कार कामगार बंधूंनो आणि भगिनींनो, सध्याच्या या महागाईच्या युगामध्ये मला कल्पना आहे की सर्व कामगारांचा जीव मेटाकुटीला आहे, कारण सर्व जीवनावश्यक वस्तूंची किंमत ही अतिशय वाढलेली आहे. मग तो एल पी जी गॅस असेल किंवा घरगुती गॅस सिलेंडर असेल किंवा भाजीपाला असेल, अशा अनेक वस्तू ह्या महाग होत चाललेल्या आहेत. आणि अशातच आपले जे छोटे मोठे व्यवसाय आहेत ते सुद्धा बंद होण्याच्या पायरीवरून थांबलेले आहेत. म्हणजे काही तर व्यवसाय बंद देखील झालेले आहेत. मला कल्पना आहे असंघटित कामगार क्षेत्र सुद्धा भरपूर आहे आणि तिथे सुद्धा कामगारांना बेरोजगारीला सामोरं जावं लागत आहे. अशा वेळेस मला वाटतं कामगारांचे प्रश्न जे आहेत ते मी माझ्या वतीने माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यापर्यंत मांडेल. आमच्या महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीतर्फे मी हे विषय संसदेमध्ये मांडायला मी तयार आहे आणि मला खात्री आहे की या तुमच्या विषयांना, म्हणजे जे कामगार सेनेतर्फे मांडले गेलेले आहेत त्या विषयांना मी नक्कीच वाचा फोडेल. माझी फक्त विनंती आहे तुम्हा सगळ्यांना की येत्या या निवडणुकीमध्ये तुम्ही इंडिया आघाडीच्या प्रत्येक उमेदवाराला भरघोस मतांनी विजयी करा आणि तुम्हा सगळ्यांना कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.